नमस्कार, आपण आज अ, पाहत आहोत Terna Express चे यूट्यूब चॅनल. आज या ठिकाणी आपण अ, थेट ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या आपण आज इथं बांधावर आलेलो आहोत. मित्रांनो, सध्या ऊसाची ही अत्यंत दयनीय परिस्थिती आपल्याला झालेली पाहावयास मिळत आहे. एकीकडं जरी साखर कारखाने जरी हे आपल्या क्रमद्रव्य वाढले असले तरी दुसरीकडे मात्र आज सध्याच्या काळामध्ये जो ऊस बारा महिन्याच्या अगोदर साखर कारखाना गेला पाहिजे त्याच ऊसाला चौदा महिने, तेरा महिने, पंधरा महिने लागत असलेले लागत असल्याची व्यथा आपल्याला आज ठिकाणी ह्या ठिकाणी शेतकरी सांगत आहेत. आज ह्या आज आपण हा ऊसाचा प्लॉट पाहत आहोत. ह्या ऊसाच्या प्लॉटला तेरा महिने संपलेले आहेत आणि तेरा महिने संपल्यामुळं पहा आपण ह्या ठिकाणी हे जे ऊसाचे काही तुरे आहेत, म्हणजे हा ह्या ऊसाला तुरे आले आहेत. तुरेनं म्हणजे काय की हा ऊस त्याच्या ठरवून दिलेल्या कालावधीच्या पुढे गेलेला आहे. त्यामुळे ह्या ऊसाचे आता तब्बल अ, एकरी शेतकऱ्यांचे अ, वीस ते पंधरा टन त्या शेतकऱ्यांचा ऊसाचा जो उतारा आहे तो घटणार आहे. त्याच्यामुळं साधारण शेतकऱ्याचे एकरी तीस ते पस्तीस हजार रुपये ऊस अवेळी गेल्यामुळे ह्याचा शेतकऱ्यांना लॉस सहन करणार आहे. एकीकडं साखर कारखानदारांना एफ आर पी प्रमाणे दर देण्यासाठी शासन अ, अ, पत्र देत आहे आणि दुसरीकडं आपण जर स- ऊस उत्पादक शेतकऱ्याची आपण दैना पाहिली तर तेरा महिने चौदा महिनेपर्यंत शेतकऱ्या शेतकऱ्यांचे ऊस साखर कारखान्याला जात नाहीत. यामुळे अ, जरी ह्याचा जरी अ, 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 साखर कारखानदाराला फायदा असला तरी याचा सगळ्यात मोठा तोटा हा शेतकऱ्याला ह्या ठिकाणी बसत आहे. तरी अ, स सरकारी यंत्रणेने साखर कारखानदाराकडे लक्ष देऊन शेतकऱ्याची ही जी व्यथा आहे ती तातडीनं सोडवावी अशी शेतकऱ्याची मागणी होत आहे. एकीकडं अ, ऊस जोपासण्यासाठी अ, जी रासायनिक खते आहेत याचे दर मित्रांनो गगनाला गेले आहेत. आज आपण जर डी ए पीचा दर जर बघितला मार्केटमध्ये तर तो दीड हजार प दीड हजारच्या तो पुढे आहे. तसेच दहा सव्वीस असेल, आपला अ, म- महाधनचा खत असेल, त्याचे देखील दर आज एकवीसशे दोन हजारापर्यंत पन्नास किलोच्या बॅगचे गेले आहेत. आणि स- शेतकऱ्याला हा ऊस जोपासण्यासाठी साधारण एकरी ऊस जोपासण्यासाठी शेतकऱ्याला चाळीस ते कमीत कमी पन्नास हजार रुपये त्याला खर्च येत आहे. आणि जर त्या ऊसाची जर अशी दयनीय अवस्था होत असेल तर त्या शेतकऱ्यानं या शेतीमधून नफा काढायचा किती आणि ह्या शेतीला पैसे खर्चायचे किती, हा ह्या ठिकाणी मोठा प्रश्न निर्माण होत आहे. म्हणून तर मित्रांनो शेतकरी ह्या ठिकाणी म्हणत आहेत, to be or not to be, that that is a question for any farmer. नमस्कार, धन्यवाद.